अंगणवाडी सेविकांच्या विविध मागण्यांकडे वारंवार लक्ष वेधूनही सरकारकडून कोणताही ठोस निर्णय न झाल्यामुळे संतप्त सेविकांनी एकात्मिक बाल विकास प्रकल्प कार्यालयासमोर निदर्शने केली. FRS प्रणाली संदर्भातील तांत्रिक अडचणी, इंटरनेट सुविधेचा अभाव आणि इतर त्रुटी लक्षात घेता या प्रणालीची सक्ती रद्द करण्यात यावी, अशी मागणी सेविकांनी केली. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कृती समितीने आधीच या प्रणालीवर बहिष्कार घोषित केला असतानाही वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून ती सक्ती लागू करण्यासाठी दबाव टाकला जात असल्याचा आरोप सेविकांनी केला. कामासाठी दमदाटी केल्यास त्याचे परिणाम वरिष्ठावर होतील, असा इशाराही संघटनेतर्फे देण्यात आला. कर्नाटक राज्याच्या धर्तीवर 1 ते 31 मे या कालावधीत अंगणवाड्यांना एकत्रित सुट्टी द्यावी, अशी मागणीही यावेळी करण्यात आली. सुट्टीच्या काळात अंगणवाड्या बंद ठेवून लाभार्थ्यांना कोरड्या शिधा स्वरूपात आहार देण्यात यावा, असेही सांगण्यात आले. तसेच अंगणवाड्या जिल्हा परिषद शाळांशी जोडण्याचा प्रयत्न असल्यास त्याचे निकष स्पष्ट करावेत आणि कोणताही निर्णय घेण्यापूर्वी संघटनांना विश्वासात घ्यावे, अशी ठाम भूमिका सेविकांनी मांडली. या आंदोलनात अंगणवाडी सेविका मदतनीस तसेच संघटनेचे अध्यक्ष अतुल दिघे, सुनील बारवाडे उपस्थित होते. त्यांनी सेविकांच्या समस्या स्पष्टपणे मांडत तातडीने निर्णय घेण्याची मागणी केली.